नमस्कार, मी अनिता आपल्या सर्व दर्शकांचं Rajyog Ek Sanjeevani या आपल्या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. दर्शक मित्रो, खूप सुंदर म्हटलेलं आहे की आपला चेहरा हा आपल्या स्वभावाला दाखवतो आणि आपल्या स्वभावामुळं आपली पर्सनॅलिटी बनते. प्रत्येकाला वाटतं की आपली पर्सनॅलिटी ही खूप इम्प्रेसिव्ह असावी, पण आपण सर्व प्रयत्न बाह्य पर्सनॅलिटीसाठी करतो. ज्यांची आंतरिक पर्सनॅलिटी अतिशय उत्तम आहे, निरोगी आहे, ते ॲटोमॅटिकली बाह्य रूपाने इम्प्रेसिव्ह होतात. आंतरिक पर्सनॅलिटी इम्प्रेसिव्ह करण्यासाठी काय करायला हवं, तर सद्गुणांची आपल्यामध्ये धारणा व्हायला हवी. त्याविषयी चर्चा करण्यासाठी आजही आपल्या स्टुडिओमध्ये डॉक्टर रश्मी दिदी आलेले आहेत. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार दीदी, welcome, खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
ओम शांती. खूप सुंदर अशी चर्चा चालू आहे. तुम्ही मागील भागामध्ये पॉझिटिव्ह टीम आणि निगेटिव्ह टीम विषयी आम्हाला सांगितलं की पॉझिटिव्ह टीमसाठी सोल कॉन्शियस स्थिती असणं अत्यंत आवश्यक आहे आणि निगेटिव्ह टीम बॉडी कॉन्शियसमुळं येतं आणि विकारांची निर्मिती होते आणि त्यामुळं सगळे आरोग्य जे आहे ते राहत नाही, निरोगी जीवन आपण जगू शकत नाही. मला आजचा माझा सर्वात पहिला हाच तुम्हाला प्रश्न असेल की तुम्ही वारंवार म्हणतात की बॉडी कॉन्शियसमुळं आपल्या शरीरामध्ये आजार होतात किंवा विकार निर्माण होतात, त्याचा बॉडी कॉन्शियसचा काय काय शरीरावर इफेक्ट होतो नेमका?
बॉडी कॉन्शियसनेसमुळे आजार होतात म्हणून तर बघा आपण मागे चर्चा केली होती की देवता या नेहमी चिरतरुण असायच्या, तसं देवतांना कधी आपण आजारी पडलेलं पण नाही ऐकलेलं, कारण त्या सोल कॉन्शियस होत्या.
हम्म. हम्म. बरोबर, कधीच नाही. हम्म. हम्म.
आणि तेच जेव्हापासून मनुष्य बॉडी कॉन्शियस झाला तेव्हापासूनच हे आजार निर्माण व्हायला सुरुवात झाली.
हम्म. हम्म.
कारण जेव्हा बॉडी कॉन्शियसनेस येतो तेव्हा जसं आपण मागे चर्चा केली होती की मी आणि माझं हे दोन भाव निर्माण होतात.
हम्म. हम्म.
आणि मी आणि माझं म्हटलं की मग ही माझी जबाबदारी आहे, हे मलाच करायला पाहिजे, हे माझं आहे, हे माझ्या मनाप्रमाणे व्हायला पाहिजे. मग परफेक्शनिस्ट तर माणूस बनतो की माझ्या मनासारखं सगळं व्हायला पाहिजे किंवा मी म्हणेल तसं व्हायला पाहिजे, आणि त्याच्यामुळे काय होतं तर सगळ्या गोष्टींचा ताण त्याच्यावर येतो.
हम्म. हम्म. हम्म.
तो दुसऱ्यांवर विश्वास सहजपणे टाकू शकत नाही, कारण त्याला स्वतःचा अभिमान असतो ना की मी म्हणेल तेच खरं.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे तो
आणि अजून एक गोष्ट ह्याच्यामध्ये लोक पण दुरावली जातात इनडायरेक्टली.
हो, नाती तर त्याच्यामुळे बिघडतातच आणि त्यामुळे नात्यामधून जे प्रेम किंवा जो सहयोग सपोर्ट मिळायला पाहिजे तोही मिळत नाही, आणि ती पण एक उणीव कुठंतरी पुन्हा त्याला नकारात्मकतेकडे जाण्यासाठी कारणीभूत ठरते.
हम्म. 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 हम्म.
आणि जेव्हा व्यक्ती कुठलाही बाहेरून सपोर्ट नाही आहे आणि मलाच सगळं करायचं आहे आणि माझ्या म्हणण्याप्रमाणे व्हायला पाहिजे, मग दुसऱ्यांच्यावर विश्वास नाही आहे आणि या सगळ्या गोष्टींच्यामुळे काय होतं तर त्याच्यावर एक प्रचंड कामाचा ताण येतो.
हम्म. हम्म.
कुठलंही साधं छोटंसं जरी काम असेल तर ते अशा प्रकारची जी व्यक्ती असते ती नेहमी तणावामध्येच राहून करते.
हम्म. कारण भावना हीच आहे की मलाच करायचंय, मलाच करायचंय. मग कितीही सपोर्ट मिळाला तरी त्या भावनेमुळं ती निगेटिव्हिटी.
हो, ही माझी जबाबदारी आहे, मी केल्याशिवाय होणार नाही, किंवा मला कुणाकडून जरी करून घ्यायचं असेल तरी तो व्यवस्थित करेल की नाही, मला पाहिजे तसं करेल की नाही, हे कधीच तो विश्वास नाही टाकू शकत दुसऱ्यावर.
हम्म. राईट. आ, शंका नेहमी. हम्म.
आणि त्यामुळे वरचेवर मग त्याला डायरेक्शन्स देत राहणं किंवा त्याच्यावर वॉच करत राहणं, त्यामुळे हा निश्चिंत नाही राहू शकत.
हम्म. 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 आणि पुढचा पण फ्रस्ट्रेट होतो ना मग.
हा, सारखे सारखे डायरेक्शन दिल्यानंतर तो व्यक्ती पण मग वैतागूनच करायला लागतो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
त्यामुळे आपण जर कुठलंही काम निश्चिंत राहून नाही केलं आणि दुसऱ्यावर विश्वास नाही टाकला तर काय होतं की आपल्यावर तर ताण येतो मनावर, आणि तो मनावरचा ताण मग इंद्रियांवर पण येतो, अवयवांवर पण येतो, आणि मग अवयवांवर आलेला ताण हा तिथं आजार निर्माण करण्यासाठी नक्कीच कारणीभूत ठरतो.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
त्यामुळे जेव्हा आपण बॉडी कॉन्शियस होतो तेव्हा आपण न कळत तणावामध्ये येतो. आपण जे आजकाल बोलतोय की सगळे सायकोसोमॅटिक डिसिजेस आहेत किंवा अगदी इन्फेक्शनच्या बाबतीत सुद्धा बोललं जातं.
ओके. हम्म. हम्म. ओके.
म्हणजे इन्फेक्शनच्या बाबतीत तरी कुणाला वाटणार नाही की हे सायकोसोमॅटिक आहे.
हां, जस्ट म्हणजे असं कोणी विचार करणार नाही की इन्फेक्शन सायकोसोमॅटिक असू शकतं.
हां, पण बघा ना, आपल्या शरीरामध्ये आत्ता सुद्धा या क्षणाला कितीतरी व्हायरस आणि बॅक्टेरियाज आहेत, परंतु ते आपल्याला काही करू शकत नाहीत कारण आपली रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
परंतु तेच जेव्हा आपली रोगप्रतिकार शक्ती कमी होते तेव्हा तेच नॉर्मल बॅक्टेरियाज आणि व्हायरस आपल्या शरीरावर अटॅक करायला लागतात.
हम्म. हम्म. ओके. हम्म.
म्हणून बघा, एखाद्या घरामधली एखादीच व्यक्ती आहारात किंवा पाण्यात बदल झाला तर आजारी पडते, किंवा हवेत बदल झाला तर एखादीच व्यक्ती आजारी पडते.
हम्म. हम्म.
सगळेच नाहीत कुठल्याही बदलांनी आजारी पडत, कारण त्या एखाद्याच व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि विचार केला तर त्या घरातले सगळेच लोक साधारण एकच जेवण जेवत असतात, एकाच ठिकाणचं पाणी पित असतात, एकाच वातावरणामध्ये राहत असतात, मग तरीसुद्धा एखाद्याचीच रोगप्रतिकार शक्ती का कमी होते?
हम्म. हम्म.
कारण शेवटी प्रत्येकाचा स्वभाव तर वेगळा आहे ना, आणि त्यामुळे आपला स्वभावच खरं तर आपल्या रोगप्रतिकार शक्तीला वाढवण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी कारणीभूत ठरतो.
बरोबर आहे. हम्म. हम्म. हे तुम्ही जे म्हटलं स्वभाव, कोविड आत्ता होऊन गेलं, पाहिलं की ज्यांचा स्कोर, सिटी स्कोर अगदी खूप हाय लेवलवर होता ते देखील राहिले, जगले, आणि ज्यांचा अगदी खाली होता, लो लेवलवर होता, तरी ते गेले.
हो, याच्यामध्ये आपण ऐकलंय खूप जणांच्या बाबतीत की जे घाबरले बिमारी या शब्दाचा अर्थच काय आहे?
हम्म, हम्म. हं.
बिमारी माना डर का मारा, म्हणा जो सतत भीतीखाली असतो त्याची निगेटिव्ह टीम जागृत होणार ना, निगेटिव्ह टीम काम करणार आणि त्यामुळे त्याची आणखी जरा रोगप्रतिकार शक्ती कमी होणार.
ओके. हं, हं, हं. बरोबर. हं.
आणि तेच हा, कारण इनसिक्युरिटीमधूनच भीती निर्माण होते ना.
भीती म्हणजे पण बॉडी कॉन्शियसच आहे. हं. बरोबर.
खूप सुंदर भीतीचा अर्थ सांगितला. Fear means what?
हं.
Fear is a false evidence appearing real.
Okay. हं.
जे नाही आहे ते तुम्ही होईल का, होईल का, असं होईल का, तसं होईल का, भीती म्हणजे हेच विचार असतात ना.
ते हं. हं. बरोबर. हं.
म्हणजे तुम्ही नकारात्मक विचारांची कल्पना करत बसता आणि त्याच्यामुळं सगळे निगेटिव्ह हार्मोन्स आपल्या शरीरामध्ये तयार होतात, स्टिरॉइड्स आपल्या शरीरामध्ये तयार होतात आणि त्याच्यामुळे आपल्या बॉडीच्या सेल्स आहेत त्या आणखी जरा जास्त डॅमेज होतात, आणखी रोगप्रतिकार शक्ती आपली कमी होते.
हं. बरोबर. हं, हं. बरं. हं, हं, हं.
म्हणून घाबरणं कुठल्याही आजारामध्ये हे आणखी जरा जास्त आजाराला वाढवण्याचंच एक कारण ठरतं.
हं. बरोबर.
त्याऐवजी आला जरी कुठला आजार आपल्याला, झाली जरी एखादी कुठलीही मोठी गोष्ट, तरी सुद्धा घाबरून न जाता आपण जर पेशन्सनी आणि खूप will power चांगली ठेवून त्याचा सामना केला तर ते मोठे मोठे आजारसुद्धा खूप सहजपणे आपल्या शरीरातून निघून जातात.
हं, हं, हं. हं, हं. हं.
औषधांची जोड आणि त्याला आपलं मेडिटेशन, राजयोगाचा अभ्यास, आपली स्ट्रॉंग will power, या सगळ्या गोष्टी मोठ्या मोठ्या आजारांना पण आपल्याला ठीक करण्यासाठी मदत करत असतात.
हं, हं. जनरली मी पाहते समाजामध्ये लोक भीतीपोटी चेकिंग करत नाही स्वतःचं, प्रॉपरली डॉक्टरकडे जात नाही, कशाला उगच स्वतःहून ओढावून घ्यायचं, आणि काही लोक भीतीपोटी, मग हे पण योग्य नाहीये.
हो, अननेसेसरी चेकिंग पण भीतीपोटी केलं जातं, काही होणार तर नाही ना किंवा काही झालं तर नाही ना, आणि मी चेकिंग केलं तर काहीतरी निघेल म्हणून सुद्धा होत नाही.
येस येस एक्झॅक्टली. निघेल. हां दीदी, ही भीती खूप लोकांच्या मनामध्ये आहे की मला काहीतरी होईल, मला काहीतरी होईल. जर तुम्ही जे काल म्हणत होता सोल कॉन्शियस स्टेज असली तर ही भीतीच हळूहळू कमी होईल ना.
हो, आता हे विचार पण काय येत आहेत मनामध्ये की मला काहीतरी होईल, कारण आपण सतत कुणाचं ना कुणाचं तरी ऐकतोय, ह्याला ते झालं, त्याला ते झालं, याची याच्यामुळे डेथ झाली, मृत्यू झाला, किंवा याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं.
हम्म. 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 हम्म.
आणि बरं ठीक आहे, हे आजार झाले ही इन्फॉर्मेशन तर मिळते, पण त्या आजारामुळे त्याला किती त्रास झाला, त्याचा किती खर्च झाला, त्याला किती वेदना सहन कराव्या लागल्या, हे सगळं जे वर्णन ऐकतो आणि त्याच्यामुळे ॲक्च्युली व्यक्ती घाबरतो.
हम्म. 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 ओके.
म्हणून लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की नेहमी पेशंटच्या आसपास अशा गोष्टींची कधीही चर्चा नाही केली पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
कारण आपण खूप वेळा बघतो की एखादा पेशंट असतो आणि त्याला बघायला जेव्हा नातेवाईक येतात तेव्हा त्याच्या आसपास चर्चा हीच केली जाते.
बरोबर. मलाच एक अनुभव आठवतोय. माझ्याच घरात एकाची एन्जिओप्लास्टी झाली आणि कोणी एक आमचे रिलेटिव्ह भेटायला आलते. त्यांनी सांगितलं की आत्ता आत्ता एक आठ दिवसापूर्वी एक जणांची एन्जिओप्लास्टी झाली आणि प्लास्टी झाली की आठ दिवसांनी ती व्यक्ती गेली.
तर ज्यांची आमच्या घरात एन्जिओप्लास्टी झाली ती इतकी घाबरली, मग तिला आम्ही थोडं हे म्हणजे धीर दिला, पण शेवटी हे अशा गोष्टी होत राहतात ना.
हां. हो, म्हणून पेशंटच्या जवळ नेहमी पॉझिटिव्ह वातावरण राहणं आवश्यक आहे, जे त्याला मोटिवेट करत राहील की तू लवकरच याच्यातून बाहेर पडशील किंवा तुझा आजार थोडासाच आहे.
येस. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणून बघा, काही डॉक्टर्ससुद्धा किती जरी मोठा आजार असला तरी ते पेशंट समोर असं मांडतात ना की त्या पेशंटला त्याचं जास्त सिरियसनेस वाटत नाही, म्हणजे त्यामुळे तो टेन्शन नाही घेत.
हम्म, हम्म. हां, येस.
आणि काही वेळा डॉक्टर पण अगदी पटकन सांगून जातात आणि मग त्याचं पेशंटला खूप टेन्शन पण येतं.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
तर ते आपण कुठल्या पद्धतीने घेतोय किंवा सांगतोय समोरच्याला, त्याच्यावर पण त्याची मानसिकता खूप अवलंबून असते. आणि आजारामध्ये मानसिकता चांगली ठेवणं हे सगळ्यात मोठं औषध आहे.
हम्म. जसं तुम्ही आत्ता सांगितलं की बॉडी कॉन्शियसचा शरीरावर काय काय इफेक्ट होतो, कुठले कुठले आजार येतात आणि त्यावेळेस काय करायला पाहिजे, की भीती मनामध्ये न धरता व्यवस्थित त्याला फेस करण्याची शक्ती पाहिजे. बॉडी कॉन्शियसमुळं अजूनही काही काही आजार रिलेट करतात त्याला?
हो, काही विशेष हे आजार जास्त दिसत आहेत आपल्या आसपास. अगदी प्रत्येक घरात एकतरी व्यक्ती असतोच त्या आजाराचा, तो म्हणजे हाय ब्लड प्रेशर किंवा डायबेटीस किंवा हृदयरोग आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर हाय ब्लड प्रेशर आणि डायबिटीसचे पेशंट्स तर खूपच आहेत आज.
हो, म्हणजे आता जनरल वाटतं, कोणी म्हटलं शुगर आहे it's okay, ठीक आहे, आहे.
हां, आणि भारत आता जगात लिडिंग आहे या दोन आजारांच्या मध्ये.
हां. हां. हम्म.
तर
कॅपिटल ऑफ डायबिटीज म्हटलं जातं.
हो, आणि हार्ट डिसीज सुद्धा.
हम्म. ओके. हम्म.
तर हे जे आजार आहे त्याचं मुख्य कारण काय आहे, तर हार्ट प्रॉब्लेम का होतो व्यक्तीला, तर आपल्या भावना तो व्यक्त नाही करू शकत.
हम्म. हम्म.
आतमध्ये खूप काही आहे सांगायचं आहे परंतु बोलू नाही शकत, व्यक्त नाही करू शकत.
हम्म.
मन असं खूप घट्ट झालंय, खूप माझ्यावर जबाबदारी आहे असं वाटतंय आणि खूप परफेक्शनिस्ट, म्हणजे हे असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे, आणि त्यामुळं खूप उतावळेपणा, घाई गडबड, त्याच्यामुळे खूप टेन्शन आणि खूप चिडचिड, अशी ज्याची मानसिकता असते, म्हणजे ज्याचे इमोशन्स, जो खूप सेन्सिटिव्ह आहे, खूप इमोशनल आहे, परंतु ते इमोशन्स तो व्यक्त करू शकत नाही आहे, इमोशन्स आतमध्ये ब्लॉक झालेत.
हम्म. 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 ओके.
तर अशी मानसिकता जी असते. आणि टाईप ए बिहेवियर, म्हणजे टाईप ए बिहेवियरला आपण थोडक्यात असं म्हणू शकतो हरी वरी आणि करी, ज्याच्या लाईफमध्ये आहे, तर अशा लोकांना हार्ट डिसीज होण्याचे जास्त.
ओके. ओके. हम्म. हरी वरी अँड करी, थोडं एक्सप्लेन कराल म्हणजे एखादं उदाहरण देऊन?
हां, म्हणजे हां, वेळेचं, कामाचं आणि त्या कामाच्या परफेक्शनचं ज्याच्यावर नेहमी प्रेशर राहतं, तो नेहमी गडबडीत असतो, हरीमध्ये असतो की वेळेत झालं पाहिजे, हे व्यवस्थितच झालं पाहिजे, हे काम झालंच पाहिजे आणि माझ्या मनासारखंच झालं पाहिजे, तर त्या प्रेशरमध्ये तो सतत राहतो, हरी.
हम्म. ओके. ओके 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 हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि
नाही, एक एक दृष्टीने पाहिलं तर वेळेमध्ये होणं is a good thing किंवा परफेक्शन असणं is a good thing, पण त्याचं टेन्शन घेऊन करणं.
पण हां, त्याचं प्रेशर आलं की मग ते अननॅचरलकडे जातं ना.
हम्म. मग ते हरीबरी करीमध्ये जातं.
हां, आणि मग त्याच्याबरोबर मग करी म्हणजे थोडासा चुकीचा स्पायसी किंवा खूप तळलेला असा आहार.
हम्म. हम्म.
कारण जनरली बघितलं जातं की असे जे लोक असतात ज्यांना खूप टेन्शन असतं, खूप हे असतात, तर त्या लोकांचा आहारसुद्धा चुकीचा असतो, नॉर्मल आहार नसतो आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम त्यांच्या हृदयावर होतो.
हम्म. ओके. हम्म, हम्म. ओके.
तसंच डायबिटीससुद्धा, डायबिटीस जास्त कुठल्या लोकांना होतो, तर ज्यांची मानसिकता अशी बनली आहे की सगळं माझ्या कंट्रोलमध्ये असलं पाहिजे, मी म्हणेल तसंच व्हायला पाहिजे सगळं, आणि सगळ्या गोष्टींना एक कंट्रोल आपल्या कंट्रोलमध्ये ठेवण्याची मानसिकता, आणि मग ते कंट्रोलमध्ये नाही राहिलं की मग कुठेतरी एक आत खोलवर हर्ट होतं आणि मग त्यामुळे ती जी भावना हर्टची आतमध्ये राहते, मग जीवनात काहीच रस राहत नाही सगळं.
बरं. हम्म. म्हणजे फिलिंगचा नेचर, छोट्या छोट्या गोष्टींना आतमध्ये लावून घेणं, ज्याला मराठीत.
हां, छोट्या छोट्या गोष्टी म्हणण्यापेक्षा कसं आहे की माझ्या कंट्रोलमध्ये जर नाही राहिलं तर आतमध्ये जे डीप हर्ट्स होतात की यांनी मला धोका द्यावा, यांनी माझ्याशी असं वागावं, मला यांच्याकडून अशी अपेक्षा होती.
हम्म. ओके. ओके. हम्म. किंवा फेल्युअर पण.
हां, म्हणजे व्यक्ती असेल, काम असेल, प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत मग जे
ओके. ओके, माझ्यासोबत असं का व्हावं?
हां, तर या ज्या भावना आहेत म्हणजे मग त्याच्यामुळे काय होतं तर आयुष्यात काही रस राहत नाही, नो स्वीटनेस लेफ्ट, आणि त्याच्यामुळे मग डायबिटीस होतो आणि मग त्याला खूप स्वीट घ्यावं असं वाटतं, कारण लाईफमध्ये स्वीटनेस नाही राहिला की ते कॉम्पेन्सेशन स्वीट घेऊनच केलं जातं.
राईट. हम्म, हम्म. हम्म. ओके. घ्या वाटतं. राईट. हां. हम्म. त्या लोकांना जास्त गोड खायची इच्छा होते.
हो, कारण ब्लडमध्ये तर शुगर वाढलेली असते पण ती सेल्समध्ये नाही जात ना, त्यामुळे स्वीट खाण्याची जास्त इच्छा होते.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा हाय ब्लड प्रेशर आहे तर हाय ब्लड प्रेशर पण कुठल्या लोकांना होतं तर ज्यांना छोट्या छोट्या गोष्टींचं खूप मोठं बाऊ करायची सवय असते, म्हणजे आपण म्हणतो ना राईचा पहाड करण्याची ज्यांना सवय असते, तर अशा लोकांना ब्लड प्रेशरचा पण त्रास होतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे या काही बेसिक मानसिकता आहेत. असं तर सगळ्याच आजारांच्या पाठीमागे एक विशिष्ट मानसिकता असते, याच्यावर रिसर्च झालेला आहे.
हम्म. ओके.
तर जसं की आता आजकाल स्थूलता म्हणजे ओबेसिटी वाढत आहे, तर याच्या पाठीमागं पण एक खूप मोठं कारण आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्या मनामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारची इन्सिक्युरिटी असते त्या व्यक्तीच्या मनामध्ये.
हम्म. हे तुम्ही बोलला होता, राईट.
हां, आणि हां, तर इन्सिक्युरिटीमुळं मग तो व्यक्ती काय करतो की म्हणजे बॉडीवर फॅट डिपॉझिट होत त्याला सेफ ठेवण्याची एक प्रक्रिया थोडक्यात त्या रूपाने होत असते.
इन्सिक्युरिटी आहे म्हणून ओबेसिटी वाढते. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर हे आपल्या सायकॉलॉजीचंच सगळं रिफ्लेक्शन आपल्या फिजिकल बॉडीवर होत असतं.
मग हे सगळं ठीक आहे की असे आजार आहेत खूप ज्याच्या बॉडी कॉन्शियसमुळं वेगवेगळ्या बॉडीच्या पार्ट्सला इफेक्ट करतात आणि त्यामुळं ते ते आजार होतात. अं, आता या आजार जे आहे त्यापासून मुक्त होण्यासाठी काय चेकिंग व्हावी स्वतःमध्ये? जसं तुम्ही स्वमान दिलते त्याचा अभ्यास करा, पण लिटरली ह्याच्यातनं बाहेर पडण्यासाठी पहिला आपल्याला हे माहीत तर व्हायला हवं की मला ह्याच्यामुळं हे झालंय, जसं तुम्ही सांगितलंय. पण काही लोक मानायलाच तयार होत नाही. माझा नाहीच आहे चिडचिडा नेचर, नाहीच आहे, तरी मला हे झालंय. मग अशा लोकांनी कसं चेक करावं?
कित्येक वेळा आपण बाहेर ह्या भावना व्यक्त करत नाही, म्हणजे मला राग आला तर मी बोलत नाही किंवा मी रागाने काही ॲक्शन नाही करणार, परंतु तोच राग कधी कधी आतल्यात कुढत राहणं या रूपानं पण व्यक्त होतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
म्हणजे कुठल्याही विकाराच्या किंवा निगेटिव्हिटीच्या व्यक्त करण्याच्या काही एकच उपाय असतो असं नाही आहे, मार्ग असतो असं नाही आहे, अनेक मार्गांनी ते व्यक्त होत असतं.
हम्म, हम्म. हम्म,
मग बाहेरून कित्येक वेळा आपण हे निगेटिव्ह इमोशन्स व्यक्त नाही करत, आपण स्वतःला कंट्रोल करतो, परंतु डीप आतमध्ये आपल्या जर आपण जाऊन चेक केलं की आपल्या भावना कशा असतात, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपण काय फील करतोय आतमध्ये, हे फार महत्त्वाचं असतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्या फिलिंगचेच तर व्हायब्रेशन्स बनतात ना.
बरोबर. मला एक्झॅक्टली असं विचारायचं आहे, समजा एखादी पर्सनॅलिटी आहे, त्याची बाहेर अशी इमेज आहे की तो खूप छान आहे, एकदम व्यवस्थित आहे, त्याचं बोलणं वागणं, त्याला लोकांना हेल्प करणं, पण आतून तो खूप खाली आहे म्हणू, त्यामुळं त्याला डायबिटीज आहे, शुगर आहे, हे सगळे आहे, पण तो बाहेर दाखवत नाहीये. मग तो कधीच ह्यातनं बाहेर पडणार नाही ना. मला फ्रँकली माझा नेचर असा आहे, तुम्ही जसे आहात ते दाखवा. मला जर राग आला it's okay, मी रागवतोय, पण जर ते तुम्ही जे म्हटला की आतमध्ये जर दाबून ठेवलं तर त्याचं खूप मोठा एखाद्या वेळेस अजून काही जास्त आजार होऊ शकतात ना. मग अशा लोकांना आपण काय सांगाल की त्यांनी कसं राहायला पाहिजे प्रॅक्टिकलमध्ये?
हा, म्हणून व्यक्तीनं नेहमी ट्रान्सपरंट राहिलं पाहिजे.
हम्म.
असं म्हणतात, तुम्हीही ऐकलं असेल की माणसाचं जीवन हे एका पोस्टकार्डसारखं असलं पाहिजे, अंतर्देशीय पत्रासारखं नव्हे.
हम्म. हम्म, हम्म.
अंतर्देशीय पत्र पॅक असतं, बंद असतं, आत काय लिहिलंय कळत नाही, पण पोस्टकार्ड कुणी वाचू शकतं.
येस येस पोस्ट हा राईट.
तसलं आपलं जीवन म्हणजे खुली किताब, कुणीही यावं आणि वाचावं.
हम्म, हम्म. हम्म,
जेवढा आपला हा स्वभाव असेल की आत बाहेर क्लीन आणि क्लिअर, जसं आत आहे तसंच बाहेर आहे, खायचे दात आणि दाखवायचे दात ज्याचे वेगळे नाही आहेत, तो व्यक्ती नेहमी निश्चिंत पण राहतो.
हम्म, हम्म. Yes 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 yes. हा, म्हणजे लोड येत नाही त्याला कुठला. हा ठीक आहे, मी बोलले, it's okay.
हा हा आणि मला काहीतरी दाखवायचं आहे जगाला, ही एक भावना नकोय.
हा.
मी जे आहे ते आहे. म्हणून आपण मागेही चर्चा केली होती की स्वतःला स्वीकारणं फार महत्वाचं आहे. जो व्यक्ती मी जो आहे जसा आहे, माझ्यात काही गुण पण आहेत, काही कमी कमजोरी पण आहेत, तर दोन्ही सहित स्वतःला स्वीकारतो तो जास्तीत जास्त निरोगी जीवन जगू शकतो.
Exactly. Yes, of course.
जसं आहे तसं राहणं.
खूपदा काय होतं, जसं तुम्ही म्हटलं की जसं आहे तसं राहणं, ट्रान्सपरंट राहणं, जे आहे ते दाखवणं, त्यामुळं लोकांना जी भीती असते ते मी म्हणते की माझी इमेज खराब होईल,
सगळ्यात मोठं कारण हे आहे, लोक काय म्हणतील, है ना.
हा. लोक काय म्हणतील, राईट. हा.
पण बघा, हा विचार करा की तुम्ही चांगलं केलं तरी आज लोक बोलणारे आहेत आणि तुम्ही चुकीचं केलं तरी लोक बोलणारे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आज समाज अशा स्थितीमध्ये आहे की त्यांना काहीतरी बोलण्यासाठी विषयच पाहिजे असतो.
हम्म.
म्हणजे तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा, त्याच
चांगले करे तरी टाळ्या वाजवणार आहे, वाईट केलं तरी पाठीमागं बोलणारच आहेत.
हां, आणि चांगलं केलं तरी सुद्धा जर एखाद्याची मानसिकताच अशी असेल तुमच्यातले दोष बघण्याची, तर तुम्ही किती जरी चांगलं केलं तरी त्याच्यातून तो दोष बघणारच आहे.
हा. हम्म. हा, राईट. हम्म.
आणि तुम्ही किती जरी चांगलं केलं आणि तो नाही करू शकला तरी तेच म्हणतील की त्याच्याजवळ हे आहे, ते आहे, असं आहे, तसं आहे, मग त्याला करायला काय अवघड आहे, आम्हाला एवढ्या अडचणी आहेत.
जे तुम्ही आत्ता बोलला ना, मला त्याचं एक उदाहरण आठवतं. मी माझ्या एक फ्रेंड सोबत गेले होते एका लग्नामध्ये, एका रिसेप्शनमध्ये. इतकं वेल होतं ते सगळं, त्यांचं डेकोरेशन वगैरे सगळं. पण अगदी दूरची एक ते आमचे जवळचे कोणी रिलेटिव्ह होते ते आले. आम्ही एन्जॉय करत होतो, आम्ही पाहत होतो सगळ्या गोष्टी. ते म्हटले सब अच्छा आहे, सगळं चांगलं आहे, असं आहे तसं आहे, पहिला बोलले. आणि अगेन तर परत ते दोष काढायला सुरुवात केली. कारण आम्ही त्या व्यक्तीचा स्वभाव पाहिलेला आहे, म्हणजे दूरचे रिलेटिव्ह आहेत पण तरी आम्ही पाहिलेलं आहे की कुठेही गेल्यानंतर दहा चांगल्या गोष्टी बोलतील आणि मग सुरू करतील सगळं निगेटिव्ह.
याचं कारण कुठेतरी सूक्ष्ममध्ये अहंकार असतो आणि आपल्यापेक्षा कुणीतरी वरचढ होतंय किंवा चांगलं करतंय तर हे त्या व्यक्तीला सहन होत नाही आणि म्हणून मग दोष बघण्याची एक वृत्ती निर्माण होते.
ओके. हम्म हम्म. हम्म. ओके.
म्हणून जसं आहे तसं स्वतःला ॲप्रिशिएट करतो ना जो, तो इतरांनाही ॲप्रिशिएट करतो.
हम्म. हम्म.
इथं स्वतःला तो व्यक्ती नाही ॲक्सेप्ट करू शकत, माझ्यापेक्षा कुणीतरी वरचढ होतंय, माझ्यापेक्षा कुणीतरी चांगलं करतंय, म्हणजे मग मी स्वतःला स्वीकारत नाही आहे ना.
हम्म.
आणि मग स्वतःला मी जसं आहे तसं स्वीकारणं, it is okay, मीच सर्वश्रेष्ठ जगात असेन असं नाही आहे, माझ्यापेक्षा पण असू शकतात.
हम्म. हम्म.
आणि यात काय चुकीचं आहे की माझ्यापेक्षा कुणीतरी चांगलं केलं?
असणारच आहे ना, it's a नॉर्मल थिंग.
हां, ते एखाद्या गोष्टीच्या बाबतीत वरचढ असतील, एखाद्या गोष्टीच्या बाबतीत मी वरचढ असेल, शेवटी प्रत्येक युनिक आहे ना. तर इथंच आपल्याला अध्यात्म मदत करतं, प्रत्येकाला इंडिव्हिज्युअलिटीमध्ये बघणं, युनिकनेस बघणं.
साक्षी भाव परत.
हां,
मला अजून एक प्रश्न पडतो इथं की खूपदा असं माझं मी पर्सनली सांगायला लागले तुम्हाला, जनरली सगळ्या दर्शकांचा हा प्रश्न असेल, असे जे लोक असतात निगेटिव्ह आहेत, सारखं निगेटिव्ह बघतात, दोष बघतात, खूपदा वाटतं ह्यांच्यापासून वेगळं होऊन जावं, ह्यांचं जे चालू आहे ते चालू द्या, पण खूप जवळचे नातेवाईक आहे, ते पॉसिबल होत नाही. मग ते आले की मग म्हणजे आम्ही निग्लेक्ट करायचं किंवा त्यांच्यापासून लांब राहायचं. मग अशा लोकांना डील कसं करायचं?
खरं तर अशा लोकांना खूप अटेन्शनची गरज असते आणि तुम्ही जेवढं त्यांना निग्लेक्ट कराल तेवढं आणखी जास्त हर्ट होतात ते आणि आणखी जास्त ते दोष बघायला लागतात.
हम्म. हम्म. ओके. हम्म हम्म.
त्यापेक्षा तुम्ही जेवढं प्रेम द्याल अशा लोकांना, तुम्ही जेवढं ॲप्रिशिएट कराल, तर त्यांचं जे आतलं सॅटिस्फॅक्शन आहे त्यांना तेच पाहिजे आहे ना.
हम्म हम्म.
तर तुम्ही त्यांना फुलफिल केलं, त्यांना सॅटिस्फाय केलं की मग ते तुमच्याशी खूप चांगलं वागायला लागतील, ते तुमच्यातले दोष बघणार नाहीत.
हम्म हम्म.
पण उलट जेव्हा
नाही, मला काय ठीक आहे, माझ्यातले दोष नाही, कारण माझे चांगले रिलेटिव्ह आहे, माझ्याबरोबर त्यांचे चांगले रिलेशन्स आहेत. नेहमी दुसऱ्यांचे दोष बघायचे कुठंही गेल्यानंतर आणि त्याच्याविषयी बोलायचं नेहमी.
अशा वेळेला आपण एक करू शकतो की आपल्याला कुणी काही कुणाबद्दलही निगेटिव्ह ऐकवायला लागलं तर आपण त्याची पॉझिटिव्ह बाजू ऐकवायची.
हम्म. हम्म. Okay, great.
आपण Positivity ऐकवायला लागलो की त्या व्यक्तीच्या एक लक्षात येतं की यांना इंटरेस्ट नाही आहे निगेटिव्हिटीमध्ये.
हम्म, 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 हम्म.
आणि आपण एकदा दोनदा जेव्हा असं करतो तर पुन्हा ती व्यक्ती आपल्याला कधी ऐकवायला येत नाही.
ओके, ह्यांना इंटरेस्ट नाही आहे बाबा, ह्यांच्याजवळ नको बोलायला.
हो हो.
हम्म. ओके, तर दीदी खूप तुम्ही सुंदर असं मार्गदर्शन केलंय की कोणी कितीही निगेटिव्ह बोला, आपल्याला कितीही निगेटिव्ह गोष्टी ऐकवा, आपण जर पॉझिटिव्ह बोलत राहतो, एक वेळ अशी येते की त्याची निगेटिव्हिटी कुठंतरी स्टॉप होते किंवा कमी तरी होते आणि तोही मग हा त्याचा त्याच्या मनामध्ये ही गोष्ट पक्की होते की ह्यांना निगेटिव्ह आवडत नाही. आज तुम्ही बऱ्याच गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. बॉडी कॉन्शियसचा आपल्या शरीरावर काय इफेक्ट होतोय, कशामुळं काय काय आजार होत आहेत आपण पाहिलेलं आहे, पण आपल्याला नक्कीच सोल्युशनकडे जायचं आहे, तर पुढं आपण सोल कॉन्शियसकडे वळणारच आहोत. पण आजच्या सर्व चर्चेबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
ओम शांती.
ओम शांती. दर्शक मित्रो, रश्मी दिदींनी आज आपल्याला बॉडी कॉन्शियसमुळं शरीरामध्ये कुठले कुठले आजार होतात आणि त्या आजाराचा आपल्या शरीरावर किती वाईट परिणाम होतोय ते विस्तृत रूपाने सांगितलेलं आहे. नक्कीच आपण ह्याचा थोडा विचार करूया आणि आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल आणण्याचा प्रयत्न करूया, कारण शरीर ही देवाने दिलेली एक देणगी आहे आणि त्याला नीट सांभाळणं, आपलं आरोग्य नेहमी हेल्दी ठेवणं हे खूप अत्यंत आवश्यक आहे. पुढील भागामध्ये आपण सोल कॉन्शियस विषयी बोलणार आहोत. सोल कॉन्शियस स्थिती, आत्मस्वरूपाच्या स्थितीमुळं शरीर हळूहळू हेल्दी होत जातं आणि आपली जीवनही हेल्दी होतं. नक्कीच आपण पुढील भागामध्ये याविषयी बोलूया. तोपर्यंत नमस्कार.